टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा भैया, तुमचा मोठा फॅन आहे मी, जे टायगर.
जय टायगर. बाळा, कुठून बोलतोय तू?
मी उदगीरकून बोलतोय दादा.
कितीला शाळेला तू?
अ, दादा मी आता नववीला आहो.
नववीला. बर.
अ, दादा तुमचा लय मोठा फॅन आहो मी.
धन्यवाद बाळा, धन्यवाद. काय काम करतो? शेतात शेतात काम करतो का आई वडिलांसोबत असतो?
हा करतो दादा, कवा रविवारी ते सुट्टी असले की.
बर बर बर. आई वडिलाचं ऐ ऐकतो ना बाळा?
ऐकतो दादा.
बर बर. आई वडील काय करतात?
काय नाही दादा, शेतामध्ये.
कुठे?
अ, इथं उदगीरच्या तिथं वाडोना गाव आहे, तिथं हाव.
बर.
हा दादा.
हम्म, हम्म. किती भाऊ तुम्ही?
दोघं भाऊ आहो दादा.
दोघं भाऊ. नाव काय तुझं पूर्ण?
माझं धुळगंडे दादा.
आवाज आहे ना.
आ हॅलो दादा.
आवाज आवाज येत नाही मला तुझा आवाज.
इट्टल आहे दादा नाव.
नाव काय पूर्ण आहे ना पूर्ण?
It Vitthal Uddhav Dhulgande.
Vitthal
Uddhav Dhulgande.
Dhulgande. बर. भाऊ भाऊ किती तुम्ही?
हा दादा. दोघं भाऊ आहे दादा.
तो मोठं का तुझ्यापेक्षा मोठा आहे?
अं, माझ्याहून मोठा आहे दादा एक भाऊ.
तो काय करतो?
ते भाऊ पुण्याला आहे दादा.
काय करतो तो?
कंपनीमध्ये आहे दादा.
कुठल्या?
अं, क- कुठली आहे की दादा काय तितकं माहित नाही, पुण्याला आहे भाऊ.
बर.
हो दादा.
बहीण वगैरे तुला?
बहीण नाही दादा.
बर, ठीक आहे. ऐकून घे बाळा. हां.
हा दादा.
कधीच चुकीचं काम करायचं नाही.
नाही दादा.
आई वडिलाचं ऐकायचं. हं?
हो दादा.
जे आई वडील जे काय म्हणतात ते काम करायचं. कधीच कधीच खोटं बोलायचं नाही वडिलाला. शाळा शाळेमध्ये पूर्ण लक्ष द्यायचं, अभ्यासावर अभ्यासावर पूर्ण लक्ष द्यायचं. आणि चुकीचं जे मित्र असतात का, त्या चुकीच्या मित्रासोबत कधीच आपण गाठभेट करायचं नाही.
हो हो दादा.
हं. चांगल्याच मित्रांसोबत गाठीभेटी करायचं आणि चांगल्याच मित्रासोबत राहायचं कधी पण.
हो दादा.
नाहीतर वाईट मित्रासोबत पूर्ण व्यस व्यसन लावतात पोरं कोणी पण.
हो दादा.
कोण वाईट व्यसन करतात का नाही तुझ्या मित्र?
नाहीत दादा.
पुड्या वगैरे कोण खातात का नाही?
नाही दादा, ते तसलं.
कसले कोणी? कुठल्या शाळेमध्ये तू?
मी यशवंत शाळेला आहो दादा.
कुठल्या?
यशवंत शाळेला.
जिल्हा परिषद आहे का उच्च माध्यमिक?
अं, नाही, जे जिल्हा परिषद आहे दादा.
जिल्हा परिषद का?
अं.
बर बर. कधीच ऐकून घे, आपण जे शिक्षण घेत असताना बाळा शाळेमध्ये पूर्ण अभ्यास करायचं आणि तिथे पूर्ण लक्ष द्यायचं.
हो
तिकडे तिकडे कुणाकडे लक्ष नाही द्यायचं. हं? आई वडील आपले शेतकरी असतात, आपले पूर्ण आई वडिलाचे पूर्ण तेवढं कर्तव्य असतंय.
हो
त्यांनी कर्तव्य पूर्ण आपल्यासाठी पूर्ण शाळेला पूर्ण खर्च वगैरे करून शाळेला टाकतात, बरोबर?
हो दादा.
मग त्यांनाच आपण कधीच दगा द्यायचं नसते, लक्षात ठेव. हां. अशा आयुष्यामध्ये अशी अशी गोष्ट तुला मोड असं एक येईल,
हो हो.
मी मी म्हणणाऱ्या लोकांना अडचणी येतात, त्या अडचणीमध्ये कधीच थकायचं नाही बाळा.
हो दादा.
हं?
बर बर दादा हो.
कोण बाजूला कोण वडील बोलतोय तुझं का?
नाही नाही भाऊ आहे.
कोण आहे? चुलत भाऊ का सक्का भाऊ?
चुलत भाऊ आहे.
बर,
हां दादा.
काय करतो तू चुलत भाऊ तुझं?
काय नाही दादा, माझ्या संग शाळेला आहे.
कितवीला?
नववीलाच आहे दादा.
दो दोन्ही क्लासमेट आहो का तुम्ही?
हां.
बर, त्याला दे फोन. हॅलो.
हॅलो हो का दादा बोला. हां येऊ.
हॅलो.
हॅलो,
हा दादा बोला की.
कितवीला बाळा तू?
नववीला आहे दादा.
नववीला. बर, दोघाचं वय किती आहे?
हम्म. हा.
दोघाचं वय किती?
हो, त्यांना जरा मोठा आहे भ- भैया माझ्या दोन वर्षाचा.
कोण?
अं, ते भाऊ मध्ये इटल.
त्याच्यापेक्षा आवाज कडक तुझा येतो.
हा.
तू त्याच्यापेक्षा लहान आहे म्हणतो, पण त्याच्यापेक्षा आवाज तुझा कडक येतो म्हणलो मोठा.
नाही बारका दादा.
कितवीला तू शाळेला?
नववीला जाव.
नाव काय पूर्ण तुझं?
गणेश धुळगंडे.
गणेश धुळगंडे.
हा.
कुठल्या शाळेमध्ये? येसू का शेऊ काय म्हणलं ते?
यशवंत महाविद्यालय.
अच्छा, मग ते तुला एवढं माहीत नाही का?
हा माहित नाही तेवढं.
नववीला असून माहीत नाही?
नाही भेव लागली भेव लागली जरा तुम्हाला नवीन फोन लावला ना.
अच्छा, माझा व्हिडिओ कधीपासून पाहता तुम्ही?
बघू दिवस झालं दादा तुम्हाला बरं लावा लावा म्हणलं बरं जे त्यांना लावणी मला तर.
बर, कुठं कुठं बघता?
हं. इंस्टावर, फेसबुकवर, व्हॉट्स आपलं युट्यूबवर.
तिन्ही अकाउंटवरून बघता का?
हा.
तिन्ही अकाउंट पण फॉलो केलं?
हा.
बर, कधीपासून पाहता?
अं, ल- दोन तीन वर्ष झालं दादा.
मोबाईल कोणाचा आहे?
ए माझ्या भावाचं युट्यूबचं आहे.
विठ्ठलचं. कोण घेऊन कोण घेऊन दिले, वडील का?
हा वडिलांना.
बर बर, ऐकून घे.
हा.
मोबाईल असा एक चीज आहे, त्यामध्ये भरपूर काय भेटतात, पण लक्षात घे, तशात चुकीचं काय काम करायचं नाही बाळा.
हो हो दादा.
हां, चुकीचं काय माहिती बघायचं फक्त यूट्यूबवर आपले जे मी जे टाकत असतो व्हिडिओ, त्यामधून कळत आहे ना लोक कसे आहेत, कसे दुनिया कशी आहे,
हा.
त्यामध्ये कळतो ना ऑटोमॅटिक, थोडं थोडं तर माहिती त्यामध्ये भेटते ना.
भेटते भेटते दादा.
हां, मग ऐकून घे, त्यामध्ये आणखीन चुकीच्या गोष्टीपासून खूप लांबच राहायचं.
हा. हो दादा.
हम्म, पूर्ण तुझं नाव सांग.
गणेश अं, प्रभाकर धुळगंडे.
गणेश प्रभाकर धुळगंडे. आई वडील काय करतात?
शेतात आहे दादा.
तुझे पण आई वडील शेतकरी, त्यांचे पण आई वडील शेतकरी का?
हा.
तुला भाऊ?
भाऊ नाही, बहिणी आहेत दोन.
लग्न
लग्न ज- झाले ब- एका एका बहिणीच झाले.
हे करायला आणि शेती किती आहे?
हम्म. शेती दोन दोन एकर आहे.
दोन दोन एकर. बरं, ऐकून घे, शेतामध्ये काय आहे?
का आता सध्या काय नाही दादा.
पाण्याचं आहे का?
पाण्याचं नाही, कोरडं व्हायचं आहे.
कोरडवाहू. मग काय असतं पीक, काय पिकतं त्यामध्ये?
सोयाबीन दादा.
फक्त पावसाळ्यामध्येच?
हा, सोयाबीन तूर ते.
पावसाळ्यामध्येच.
हा.
मग ते इतर क- शेती सोडून दुसरं काय काम करतात वडील?
काय बी नाही दादा, तेच शेती म्हशी आहेत हा.
बर.
हम्म.
बर बर. बघ विचार कर बाळा, असं बघ, आपले आई वडील शेतकरी आहेत, आपण काय तर करून दाखवायचं, शिक्षण घ्यायचं, चांगलं शिक्षण घ्यायचं आणि शाळेमध्ये शिकत असताना आपण दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही बाळा.
हो दादा. हो.
हम्म? फक्त शाळेवरती लक्ष, अभ्यासावरती लक्ष, आपल्या घरावरती लक्ष, आपल्या आई वडील आई वडिलांवरती लक्ष.
नाही नाही दादा. हम्म.
हम्म. अशा चुकीच्या गोष्टीकडे लक्ष कधीच द्यायचं नाही. चुकीचा जर मित्र कोण असेल तर त्याला काही चुकीचं काही काम करत असेल तर त्याला एकदा दोनदा सांगायचं, ऐकलं तर बरं, नाही ऐकलं ना
हा. हा. हा.
तर त्याला कधीच त्याच्यापासून अं, काय म्हणतात ते, कधीच त्याच्या त्याच्या त्याच्यासोबत राहायचं नाही, बाजूला निघून जायचं. म्हणजे त्या संगत नाही फिरायचं.
हो हो.
आणि तू संगत त्याच्यासोबत फिरलास मग त्याचे संगत गुण तुला लागतात.
हो. लागते लागते दादा.
हम्म. चांगलं काम करायचं, आई वडिलाचं ऐकत राहायचं बाळा. ऐकतो का नाही आई वडिलाचं?
हो. हा.
ऐकतो का नाही आई वडिलाचं?
ऐकतो दादा.
ऐकतो ना?
हा.
बर बर बर. आणखीन काय दुसरं काम करता आता? कुठे आहो तुम्ही?
ते ग- शेतात आहो.
शेतात काय करायला?
उगं बसलो होतो.
बसलो होतो उगं म्हणजे?
म्हणजे बाहेर आलतो जरा इकडं.
हां हां.
हा.
तुमच्या शेतामध्ये का दुसऱ्याच्या?
नाही, आमच्याच आहो दादा.
तुमच्याच.
हा.
बर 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 बर.
हं.
मग आता काय शेतात?
शेतात ज्वारी आहे.
ज्वारी आले का, आहे का पाणी?
पाणी नाही, उग कोरड व्हायचं.
मग ज्वारी तर आले का नाही थोडे थोडं?
आले आले आले.
मोठे आहे का छोटे इथं?
व बारकी आले आहे, म्हणजे पाणी नसल्याने बारकीच आहे.
मग काय आता बारके मग थोडे पण होत नाही, मग ते का आता ते म्हशीला खाऊ घालायला गेलं.
हा हा. गाईंना गाईला लागते.
हां हां.
हा.
बरं ठीक आहे. एक तुला गणितचा प्रश्न विचारू तुला?
हा, विचारा की.
पंधराचा वर्ग किती?
पंधराचा वर्ग आहे.
<laughs> गणितला कोण शिकवते तुझं मास्तर?
मास्तर अं, स्वामी सर.
शिक्षक म्हणतात का तिकडे मास्तर म्हणतात तुमच्याकडे?
शिक्षक.
शिक्षक सर, शिक्षक पण म्हणतात, मास्तर पण म्हणतात, बरोबर?
हा, हो हो.
मग गणित चांगला शिकवत नाही का त्यांना?
किती त्यात मी जास्त ज- जातो बरं, अं, शेतात जास्त करता दादा.
मग हे चुकतंय ना बाळा तुझं.
हा.
चुकतंय ना बाळा तुझं.
हं.
चुकतंय ना, असं ना काही करायचं बाळा.
आता तू लक्ष शाळेवर दिलास तर पुढं चांगलं चांगलं भविष्य घडेल तुझं.
हा आता चालव कंटिन्यू दादा.
असं का मग येड्यासारखं?
हं.
हं? शाळेवर चांगलं लक्ष ठेवायचं. तुला साधा पंधराचा वर्ग आहे ना तुला.
हो हो. हं.
हं? होय बाळा,
हा.
साधा तुला पंधराचा वर्ग आहे ना, पंधराचा वर्ग म्हणजे तुला कळना गणित मधला तुला वर्ग वर्ग.
हं.
हां, मग ह्यासाठी बाळा ऐकून घे, शाळा आपण आपल्या आपल्या आई वडील तुला पाठवतात का नाही?
हा. हा पाठीचातून.
मग तू काय बोंबलत फिरतो का कडू?
नाही नाही जातो दादा.
मग असं का?
नाही म्हणजे जास्त म्हणजे पप्पा आला जरा अपंग आहे ते
हं.
म्हणून शे जरा शेतात कर.
मग तुला थोडं तर आहे का नाही ना आज वडील बघा अपंग आहे असं काय येड्यासारखं? हां,
नाही तर शेतात करावं लागते की दादा.
मग शेतात पण करायचं, शेतात पाण्याचं रान नाही म्हणतोस तू, असं का रे बाळा? हां, पाण्याचं नाही म्हणलं तर शिक्षणाकडे पण लक्ष द्यायचं. हां,
हा.
याच्या पुढे आता शिक्षणावर जास्त लक्ष दे बाळा. हां, कुठे काय अडचण आली ना तुम्हाला फोन करा दोघाला पण.
हो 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 हो.
हां.